आज आपण ब्रेड सँडविच कसे करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. काकडीचे असे स्लाइस करून घेतलेले आहेत पातळ. त्यानंतर टोमॅटोचे पण असेच पातळ आपण स्लाइस करून घेतलेले आहेत. खोबरं घेतलेलं आहे एक तुकडा, चार हिरवी मिरची, कोथिंबीर आणि चाट मसाला. पण किसानचं फ्रेश टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि त्यानंतर ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपली हिरवी चटणी के करून घेऊया. त्यासाठी आपण कोथिंबीर टाकू. त्यानंतर हे जे आपण चार मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकू. तुम्हाला जर तिखट अजून हवं असेल तर तुम्ही मिरचीचा वापर अजून करू शकता. आता आपण ह्यामध्ये खोबऱ्याचे एवढे काप टाकून घेऊया. त्यानंतर मीठ टाकू चवीनुसार आणि चिमूटभर फक्त साखर घ्यायची आहे, कारण की टोमॅटो केचपमध्ये ऑलरेडी थोडी साखर असते. आता आपण ह्याची पेस्ट करून घेऊया. आता आपण ह्याची अशी एकदम व्यवस्थित बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आपण असे स्लाइस घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही स्लाइसच्या कडा काढू शकता किंवा जर तुम्ही अशाच कडा ठेवल्या तरी ते छान वाटतात. आता आपण त्यामध्ये हिरवी चटणी लावून घेणार आहे. हे मुलांना डब्यासाठी देण्यासाठी एकदम तयार आहे आणि खूप छान लागतात खायला शिवाय आणि मुलं आवडीने खातात. ह्याला खूप वेळही लागत नाही, दहा मिनिटात हे तयार होतात. आता ह्याच्यावरच आपण टोमॅटो केचप टाकून घेणार आहे आणि ते पसरून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये जर बटाट्याची टिक्की हवी असेल किंवा चीज, मेयोनीज असे हवं असेल तर तुम्ही ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता आपण ह्यामध्ये काकडी टाकणार आहोत आणि टोमॅटोचे स्लाइस. बघा हे दिसायला किती छान दिसतं आणि मुलं हे आवडीने खातात. आणि ह्याच्यावर थोडासा चाट मसाला, त्यानंतर ह्या स्लाइसला थोडंसं केचप लावून घ्यायचं आणि थोडी चटणी. आणि ही स्लाइस ह्याच्यावर ॲड करायची. आणि आता हे मी तुम्हाला दाखवते, आपण व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जर कटर असेल तर तुम्ही त्या साहाय्याने हे कट करू घेऊ शकता. हे बघा किती व्यवस्थित येत आहे ते आणि ते दिसायलाही छान दिसतं आणि मुलं आवडीने खातात. अशाच प्रकारे आता आपण बाकीचे करून घेऊया. अशा प्रकारे आपले घरगुती पद्धतीचे एकदम साध्या सोप्या प्रमाणात आणि पटदिशी होणारे सँडविच खाण्यासाठी तयार आहे.